आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी मागील भागामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी या गावातून जनमत जाणून घेतलं. तसंच आजच्या भागात आपण राहता या तालुक्याच्या ठिकाणाहून जनमत जाणून घेणार आहोत. तसेच साईबाबांच्या शिर्डी नगरीतून लोकांचा कौल पाहणार आहोत. चला तर मग शिर्डीकर नागरिक काय प्रतिक्रिया देत आहेत पाहूयात.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा ग्राउंड रियालिटी चेक करतोय आपण आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेलं साईबाबांचं मंदिर, या मंदिर परिसरातून आपण जनमताचा कौल जाणून घेतोय आणि इथे येथील जनमत लोखंडे साहेबांच्या बाजूने आहे का वाकचौरे साहेबांच्या बाजूने हे जाणून घेऊ घेतोय आपण. आणि हा लोकसभेचा रणसंग्राम आपण Sandhya Live वर पाहतोय. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आपण जनमत जाणून घेतोय. येथील काही स्थानिक नागरिक आहेत माझ्यासमोर. कुठे राहिला तुम्ही?
शिर्डी पानमाळा.
पानमाळ्यात राहिला. बरं, काय सांगाल, आता लोकसभेची निवडणूक लागली, तेरा मेला मतदान आहे, तर कुणाची हवा आहे शिर्डीमध्ये, कोण होईल खासदार?
लोखंडे साहेब होते.
लोखंडे साहेब होतील, भाऊसाहेब वाकचौरे नाही होणार?
ते तर काय आ- एवढं नाही, आमचे जिथं एवढं आम्हाला माहिती आहे तेवढं आम्ही सांगितलं.
म्हणजे तिसऱ्यांदा लोखंडे साहेबांना संधी मिळेल शिर्डीतून?
हो, असंच वाटतंय वातावरण.
स्थानिक अजून कोण आहे इथलं?
काय सर्व स्थानिकच आहे ना.
तुम्ही काय सांगाल, काय लोखंडे साहेब का वाकचौरे साहेब? लोखंडे साहेब. लोखंडे साहेब इथे. तर असे काही जनमत आपण जाणून घेतोय. तुम्ही कुठले? शिर्डी. शिर्डीतले. मग काय सांगाल आता, सदाशिवराव लोखंडे का भाऊसाहेब वाकचौरे, कोण होईल खासदार?
दोघांचे पण काम चांगले आहे, दोघं पण होऊ शकतात.
दोघं पण होऊ शकतात.
म्हणजे असं आहे का, दोन्ही बाजू सारख्याच आहे.
हा, दोन्ही बाजू सारख्या.
हा, दोन्ही बाजू सारख्याच आहे.
पण आता एक कोणतरी खासदार आपल्याला हे करावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, जनमत कोणाच्या बाजूने?
जन्म सध्या सदाशिव भाऊ लोखंडे यांच्या बाजूने आहे.
तर असे काही आपण प्रतिक्रिया. शिर्डी लोकसभेचा ग्राउंड रियालिटी चेक आपण जाणून घेतोय. सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे हे दोन प्रमुख उमेदवार आहे आणि या दोघांच्यात लढत आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना उबाठा गट अशी ही लढत आहे. तर माझ्यासमोर स्थानिक नागरिक. बर, आता काय सांगाल, लोकसभेला यंदा कुणाला शिर्डीकर संधी देतील, काय वाटतंय?
लोखंडे साहेब नाही तर
वाकचौरे साहेब.
वा- वा-
यापैकी तुम्हाला काय वाटतंय, कुणाचं पारड जड आहे, कोण होईल खासदार?
काय म्हणू,
लोखंडे साहेब का वाकचौरे साहेब, दोघांपैकी कोण खासदार होईल?
लोखंडे साहेब.
लोखंडे साहेब होतील. बरं, असं काय आपण जनमत जाणून घेतोय शिर्डी बस स्थानकाहून.
काय
कोण होईल खासदार म्हणलं शिर्डीतनं?
शिर्डीतलं खासदार आता आपलं हे विखे पाटलाचं कोण आहे काय?
विखे पाटलांनी पुरस्कृत सदाशिवराव लोखंडे.
हा, मग त्याच्यावर जास्त जोर येतो. मग आता उद्धव ठाकरे ते होतो का नाही काय माहिती.
वाकचौरे साहेब होतात का नाही माहित नाही का?
हां.
बर, तर मग लोखंडे साहेबांना संधी मिळेल परत
असं वाटतं.
असं वाटतं. तुम्ही कुठे राहिलाय?
आम्ही तिकडे शिवाकडे, साकोरी शिव.
शिवाकडे राहिलाय. बर बर. तर असं काही जनमत आहे, आपण जनमत जाणून घेतोय शिर्डी या लोकसभा मतदारसंघातनं, शिर्डी बस स्थानकातून.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, शिर्डी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.